एम कालच्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेनंतर अख्ख्या देशात एक वातावरण निर्माण झालं की या महाराष्ट्रामध्ये ठिणगी पडली हिंदी सक्ती विरुद्ध ठिणगी पडली आणि त्या ठिणगीचा वणवा काल मला पेटताना दिसला अनेक राज्यामध्ये अनेक राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तिकडल्या नेत्यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी संवाद साधला अनेक माध्यमातून त्यांचं अभिनंदन केलं की महाराष्ट्रानं ही जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो आणि काल आपण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या विजय मिळाव्यानंतर आम्हाला सुद्धा या, या केंद्राच्या सक्ती विरुद्ध लढण्याचं बळ मिळालेलं आहे आणि आम्ही लढत राहू हे काल स्टॅलिन साहेबांनी पण सांगितलं इतर सुद्धा राज्यातून अशा प्रकारचे संदेश आलेले आहेत आमच्याकडे आणि महाराष्ट्रानं ही लढाई जी केली काल गेल्या काही दिवस ही महाराष्ट्राच्या जनतेच्या बळावरती कालचं चित्र आपण पाहिलं असेल वरळीला ते जणून महाराष्ट्र एकवटला होता मुंबईमध्ये आणि ते त्याच ताकदीवरती ही हिंदी सक्तीची लढाई दोन ठाकरे बंधूंनी आणि इतर सर्व आमच्या मित्र पक्षांच्या एकजुटीनं आम्ही जिंकली त्याचं कौतुक देशाने केलं दक्षिणेतल्या राज्यामध्ये अनेक वर्षापासून लढाई सुरू आहे या सक्ती विरुद्ध आणि कालच्या या आमच्या विजय मेळाव्यानं दक्षिणेतल्या राज्यांनी खास करून तामिळनाडूतल्या मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केलं की आता आम्ही खरोखर केंद्राशी लढू शकतो आणि आमच्यावरची सक्ती सुद्धा उलथवून टाकू शकतो ही आम्हाला प्रेरणा काल मिळाली हे खरंय राज ठाकरे यांचं भाषण जर कोणाला कळलं असेल राज ठाकरे यांचं भाषण जर कोणाला कळलं असेल आता डोका असेल तर तर त्याने कळेल राज ठाकरे यांनी सुद्धा एक राजकीय भूमिका महाराष्ट्रा संदर्भात मांडली आहे सक्ती लादून तर दाखवा असं बोलले ना ते सत्ता विधानसभेत असेल तुमची रस्त्यावर आम्ही आहोत ही राजकीय विधानच असते हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा पंचावन्न वर्षापूर्वी हेच विधान केलं होत एअर इंडियाच्या डायरेक्टरला त्यांनी आपल्या निवासस्थानी बोलवून सांगितलं होत नोकर भरती संदर्भात जेव्हा ते म्हटला की आम्ही भूमिपुत्रांना मराठी माणसांना घेणार नाही तेव्हा बाळासाहेबांचा हाच हेच वाक्य हाच डायलॉग होता त्या अधिकाऱ्याला की बाबा ठीक आहे तू जा आता इथून पण लक्षात ठेव तुझी विमान हवेत फिरतायत हवेत सत्ता असेल पण मुंबईचे रस्ते आमचे आहे ते विसरू नका तुम्हाला या रस्त्यावरनं फिरायचं आहे हे काय नॉन पॉलिटिकल विधान नव्हतं हे पॉलिटिकल विधान पण महायुतीच्या नेत्यांच्या डोक्यामध्ये ही सडकी बटाटे भरलेली आहेत त्यांना ते गोंधळलेले कालच्या विजय मेळाव्यानंतर विशेषतः दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर त्यांचं डोकं चालण्यास झालेलं आणि त्यातून ते अशा प्रकारचे विधानं करतायत ठाकरे सांगावं लागत नाही मग उद्धव ठाकरे असतील राज ठाकरे असतील त्याआधी बाळासाहेब ठाकरे प्रबोधनकार ठाकरे फार मोठी परंपरा आहे लेखणी आणि वाणी लेखणी आणि वाणीच्या आणि कुंचलाच्या माध्यमातून ठाकरे महाराष्ट्रावरती आपलं साम्राज्य स्थापन केलं डबला वाजवतील कधी शिंदे गातील कधी हे डबला वाजवतील आणि तुंतुण्यावरती दुसरे डेप्युटी सेम आहेतच तर तुम्ही हे कार्यक्रम सुरू करा महाराष्ट्रामध्ये आणण्याचे जागोजाग रणण्याची जे जे या महाराष्ट्रात येऊन जय गुजरात बोलतात त्यांचं म्हणणं तुम्ही काय त्या गांभीर्याने घेताय ते का महाराष्ट्रात राहिले आहेत का नाही ते नाही राहिलेत आज सकाळीच ते त्यांच्या घरामध्ये ढोकला आणि तर नाश्ता होते असा कोणी फोटो पाठवलाय मला आता, आता ते वडा बटाटवडा खात नाहीत भजी खात नाहीत कांदा कांदापोहे खात नाहीत आता ते ढोकळा फापडा शेवगाठिया सकाळी त्यांचे नाश्त्याला बसलेत नातवाबरोबर आणि ते मुला नातवालाही भरवता स्वतःही खात आहे त्यांनी आपली त्यांनी आपली परंपरा आणि संस्कृती सगळी बदलून टाकली ती दाढी नकली आहे त्या ती दाढी कधी अमित शाह कातरकीट त्याला कळणार नाही त्या माणसाला दाढी अर्धी वगैरे काय नसते आणि डाढीच आम्हाला सांगू नका कौतुक हा ठीक आहे छत्रपती शिवाजी महाराजांची दाढी नाही आहे बाबा हा ती गद्दारांची दाढी आहे ती अफजल खानाची आहे लक्षात घ्या आणि ती शाहिस्ते खानाची दाढी आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने